श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. शेवटच्या गुरुवारी म्हणजे उद्यापन करण्याच्या गुरुवारी जर आपल्याला अचानक मासिक धर्म आला असेल तर आपण उद्यापन हे शेजाऱ्यांकडून किंवा इतर कोणत्याही कुटुंबातील व्यक्तींकडून आपण उद्यापन नक्कीच करून घेऊ शकतो. जर तुमच्या घरामध्ये कोणीतरी असेल की उद्यापन करण्यासारखं कोणीतरी असेल तर त्यांच्याकडून नक्कीच उद्यापन करून घ्यायचे आहे. यावेळी फक्त हळदी कुंकू आणि एक फळ आणि एक ग्रंथाचे व्रताचे ग्रंथ जो पुस्तक आहे ते आपल्याला द्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला जर सुतक असेल तर सुतकामध्ये आपण उद्यापन करायचे नाही. शास्त्रामध्ये असे सांगितले गेलेले आहे, सुतकामध्ये कोणतेही धार्मिक कार्य करायचे नाही. त्याचबरोबर जर तुम्ही जर बाहेरगावी असाल उद्यापनाच्या दिवशी तर तुम्हाला बाहेरगावी देखील उद्यापन करता येणार नाही आणि सुतक आहे म्हणून तुम्हाला उद्यापन करणे शक्य नाही, म्हणून पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्हाला व्रतमांडणी करायची आहे, उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी उद्यापन करायचे आहे.